हॅलो, नमस्ते, मी प्राजक्ता पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, काल आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग बघितलेलं आहे, पेपर कटिंग. आज मी तुम्हाला तेच कटिंग कपड्यावरती कसं करायचं असतं हे दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर जाऊन बघू शकता, आपल्या क्लासमधला 7वा व्हिडिओ आहे हा, आणि त्यामध्ये आपण कटोरी ब्लाऊजचं कटिंग शिकत आहे. मी एक ब्लाऊज तुम्हाला पूर्ण स्टिच करून दाखवणार आहे आणि बाकीचे जे आपले Size आहेत ना 28पासून 42पर्यंत त्या सगळ्या ब्लाऊजचं पेपर कटिंग दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा कशा पद्धतीने कपड्यावरती कटिंग केलं जातं. व्हिडिओ खूप मोठे होत आहेत आणि बऱ्याच जणांचं असं मत आहे की व्हिडिओ फास्ट होतोय, तर म्हटलं सगळे आपण पार्ट वाईज व्हिडिओ बनवूयात सेपरेट सेपरेट. तर यामध्ये फक्त आपण कटिंग बघायचं आहे. तर बॅक पार्ट आहे त्याचा मी गळा कट करत नाही, अशाच पद्धतीने ठेवते, कारण या बॅकवरून आपण हवा त्या आकाराचा हवा त्या साईजचा गळा बनवू शकतो. तर तुम्ही देखील जर बॅक पार्ट तुमचा कट करून ठेवला असेल तर त्याचा गळा कटिंग न करता फक्त मार्किंग करून ठेवू शकता. बघा, फोल्ड बाजूकडे सरळ कपड्यावरती आपल्याला बॅक ठेवायचा असतो, जसं आहे तसं मार्किंग करायचं आहे आणि याला कट करायचे. तर बघा, ज्यांनी ज्यांनी आपल्या पेपर कटिंग घेतलेले आहेत ना त्यांच्यासाठी सुद्धा हीच पद्धत आहे. अशा पद्धतीने पेपर वापरून तुम्ही ब्लाऊज कट करायचा आहे. बघा, व्यवस्थितरित्या कुठेही काहीही मार्जिन वाढवायचं नाहीये, आपण मार्जिन सहित इथे हे कटिंग दिलेलं आहे किंवा आता जे आहे ते मी केलेलं आहे. हा आहे आपला साईड पार्ट. साईड पार्ट नेहमी आपल्या सरळ कपड्यावरतीच कट झाला पाहिजे, याला तिरका वगैरे ठेवायचा नाही. तर व्यवस्थित इथे मी याला सेट करून घेते. बघा, तुमच्याकडे जर अस्तर कमी असेल तर तुम्हाला इथे मी अगोदर सांगेन की सगळे पार्ट तुम्ही अस्तरवरती सेट करून घ्या, कुठे कुठला पार्ट व्यवस्थित बसतोय आणि मग मार्किंग करून कटिंग करा. आता इथे बघा, मला व्यवस्थित तुम्हाला स्क्रीनमध्ये पूर्ण दाखवताही येत नव्हतं म्हणून मी सिंगल सिंगल पार्ट तुम्हाला मार्क करून दाखवत आहे. अजिबात कुठेही काहीही मार्जिन वाढवायचं नाहीये, जसं आहे तसं मार्किंग करायचंय आणि याला कटिंग करून घ्यायचं आहे. अस्तरवरती आपण कट करतोय, कॉटनचं अस्तर वापरायचं अस्तरच्या ब्लाऊजसाठी, म्हणजे फिनिशिंग चांगलं येतं. तर व्यवस्थित मार्क करून घ्यायचं आहे आपल्याला हा साईड पार्ट. त्याच्यानंतर बघा, आपण योगपट्टी मार्क करून घेऊयात. तर या जागेमध्ये योगपट्टी व्यवस्थित बसत आहे, तर इथे मी ठेवून याला मार्क करून घेते. पूर्ण ब्लाऊजचं मी तुम्हाला एकदम छान डिटेलमध्ये स्टिचिंग दाखवणार आहे. बघा, जरी आपण आता व्यवस्थित हे कटिंग केलं असलं ना तरीसुद्धा ब्लाऊज शिवताना आपल्याला भरपूर चेंजेस करावे लागतात. सगळे पार्ट चेक करून बघावं लागतं, कुठे काय कमी जास्त झालेलं आहे, कुठे काय कट करायचं, काय कट नाही करायचं, फिनिशिंगमध्ये कसा ब्लाऊज आला पाहिजे, परफेक्ट फिटिंग कसं झालं पाहिजे, सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये सांगणार आहे याच्या शिलाईच्या व्हिडिओमध्ये. आता फक्त यामध्ये कटिंग बघून घ्या कशा पद्धतीने केलं जातं. तर हा एकच असा पार्ट आहे कटोरीचा जो आपल्याला तिरक्या कपड्यावरती काढावा लागतो. तर इथे मी क्रॉसमध्ये ठेवलेला आहे बघा, आणि जसा आहे तसा मार्क करून घ्यायचा आहे आपल्याला. कटोरी कशा पद्धतीने वाढवायची असते, आणि कशा पद्धतीने ॲडजस्ट करायची असते ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला पेपर कटिंगमध्ये सांगितलेलं आहे. आता शिवतानासुद्धा बरेच चेंजेस करायचे आहेत कटोरीमध्ये आणि काय काय चेक करायचं, कसं चेक करायचं, सगळं काही सांगणार आहे. बऱ्याच जणांचे असे प्रॉब्लेम असतात की कटोरी आम्ही 6ची कट केली आणि ज्यावेळेस ब्लाऊज तयार झाल्यावर मोजली तर ती 7 इंच भरते, तर असं का होतं सगळं काही सांगणार आहे आणि जर तसं होत असेल तर काय करायचं हेही सांगते. तर या पद्धतीने मी कटोरीचं मार्किंग करून घेतलं. आता इथे ना एवढ्या पार्टचं मी कटिंग करून घेते, बाहीचं कटिंग मी नंतर करणार आहे, म्हणजे एवढं कटिंग करून झाल्यानंतर बघा जर आपल्याकडं अस्तर कमी असेल तर थोडंसं ॲडजस्टमेंट करावं लागतं, अस्तरला जॉईंट वगैरे देऊन घ्यावा लागतो, कारण 1 मीटरमध्ये 38चा असू दे 40चा असू दे ब्लाऊज विथ ब्लाऊजची जी बाही आहे ती जर लॉंग असेल ना तर थोडंसं अस्तरवर ते ॲडजस्टमेंट आपल्याला करावं लागतं. तर एवढे सगळे पार्ट मी अगोदर कट करून घेते आणि याच्यानंतर मग आपण बाहीचं पण कटिंग बघूयात. तर स्टेप बाय स्टेप तुम्हाला हा पूर्ण ब्लाऊज दाखवणार आहे मी. एकाच ब्लाऊजचं तुम्हाला पेपर कटिंग, कपड्यावरचं कटिंग आणि शिलाई दाखवतीये. बाकीच्या ज्या Size आहेत त्या सगळ्या साईजचं तुम्हाला पेपर कटिंग बघायला भेटेल. आणि एका ताईंची अशी कमेंट आलेली आहे की चार्टप्रमाणे आम्हाला कटिंग दाखवा क्लासमध्ये, तर ठीक आहे, यानंतरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला चार्ट देते आणि त्यानंतर मग आपण स्टिचिंगचा व्हिडिओ बघूयात. तर चार्टमध्ये तुम्हाला बघा 28 पासून 42 साईजपर्यंत कटोरी किती काढायची, मुंढा उंची किती, डीप नेकसाठी शोल्डर किती, या सगळ्या गोष्टी मी देते. तर यानंतरचा व्हिडिओ आठवणीने बघा, विसरू नका. बऱ्याच जणांना चार्टची गरज वाटत आहे, तर ठीक आहे, मी तुम्हाला चार्ट पण देते. यामध्ये फक्त आपण आता कपड्यावरचं कटिंग बघूयात कशा पद्धतीने करायचं आहे ते. मार्किंग करताना सुद्धा चॉक जास्त जाड वापरायचा नाही, त्यामुळे काय होतं Size वाढते आणि एका पॉईंटने वाढते, एक एक पॉईंट म्हणाल तरीसुद्धा बराच फरक पडतो. तर व्यवस्थित चॉकसुद्धा आपला बारीकच असावा आणि त्याने मार्किंग करून आपल्याला हे सगळे पार्ट कट करायचे आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांना कोणाला आपल्या पेपर कटिंग ऑर्डर करायच्या आहेत त्यांच्यासाठी मी वरती नंबर दिलेला आहे, माझा व्हॉट्सॲप नंबर आहे, त्या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करायचा आहे, कॉल करायचा नाही, कारण कॉल मी रिसीव्ह करू शकत नाही आहे. मेसेज करून ठेवा, तुम्हाला लवकर त्याचा रिप्लाय भेटेल. तर ज्यांना कोणाला ऑर्डर करायचे आहेत त्यांनी मेसेज करा आणि ज्यांनी कोणी ऑर्डर केलेल्या आहेत आपल्या ब्लाऊजचे पेपर पॅटर्न त्यांनी याप्रमाणे कटिंग करायचं आहे. तर बघा इथे मी कटोरीचा पार्ट कट करून घेतलेला आहे. खूप छान कटोरी बसते, अजिबात याच्यात बघा टक्स तिरका येत नाही, त्याचबरोबर चपटी कटोरी बसत नाही, टोक जास्त निघत नाहीत. बऱ्याच जणांचा टोकांचा प्रॉब्लेम असतो, तर तेही प्रॉब्लेम नाही, खूप छान कटोरी बसते आपली.
तर अशा पद्धतीने इथे माझा कटोरीचा पार्ट पण कट करून झालेला आहे. आता बाहीचं कटिंग करूयात. तर बाहीसाठी मी इथे सेपरेट अस्तर घेतला आहे, कारण तो अस्तर मला कमी पडत होता. तर ठीक आहे, तुम्हाला जर कमी पडत असेल, एक्स्ट्रा असेल तर एक्स्ट्रा वापरा, नसेल तर अगोदर जॉईंट द्या आणि मग त्याच्यावरती कटिंग करा. आता जॉईंट द्यायची मला काही गरज नाही आहे, कारण होता माझ्याकडे शिल्लक अस्तर. तर मी त्याला 4 फोल्ड करून घेतलेला आहे. बघा, 2 बाही आपल्याला कट करायचे असतात, त्याच्यासाठी अस्तर आहे ते 4 फोल्ड असायला पाहिजे अशा पद्धतीने. आणि बाहीसुद्धा फोल्डच ठेवली मी, एकेरी बाही ठेवलेली नाही. व्यवस्थित फोल्ड बाजूकडे एका रेषेमध्ये ठेवायचे, मार्किंग करायचं आहे आणि जसं आहे तसं आपल्याला याचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर कटिंगच्या व्हिडिओमध्ये काय राहिलं असेल, काय समजलं नसेल तर मला तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि यानंतरचा व्हिडिओ बघायला विसरू नका. डिटेलमध्ये मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजसाठी चार्ट देते. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी चार्ट दिलेला आहे डीप नेकसाठी, त्यामध्ये मुंडा उंची, छातीची घडी किती, बाहीची घडी किती, या सगळ्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत. यामध्ये फक्त मला गरजेचं वाटलं होतं की कटोरीची Size किती घ्यायची हे बऱ्याच जणांना समजत नाही, फक्त तेवढंच ॲड करावं. तर मी केलेलं होतं पेपर कटिंगमध्ये, तरी पण एका त्यांची कमेंट आली की आम्हाला चार्ट द्या. तर ठीक आहे म्हटलं, आणखी एकदा आपण चार्ट रिपीट करूयात. तर बघा, हा आपला क्लासचा 7वा दिवस होता, त्यातलाच हा एक पार्ट आहे कटिंगचा. एकाच व्हिडिओमध्ये एवढं सगळं मग नाही दाखवू शकत, कारण व्हिडिओ खूप मोठे होतात आणि मोठे व्हिडिओ बघायलासुद्धा कंटाळा येतो. तर स्टेप बाय स्टेप आपण जाऊयात. अस्तरवरती कटिंग झालेलं आहे. आता हे सगळे पार्ट आपल्याला मेन कपड्यावर कट करायचे आहेत. आता मेन कपड्यावरती कटिंग करताना एक गोष्ट लक्षात घ्यायची, पहिली म्हणजे त्या ब्लाऊज पीसवरची डिझाईन बघायची आहे कशी आहे ती. जर एकेरी डिझाईन असेल तर तुम्हाला त्याप्रमाणेच पार्ट ठेवून कटिंग करावं लागणार आहे. त्याचबरोबर मेन कपडा कट करताना अस्तरपेक्षा अर्धा इंच जास्त कटिंग करायचा. तर इथे मी बाही अगोदर कट करून घेतलेली आहे. आता या गोष्टी इथे मला काहीच चेक कराव्या लागत नाही, कारण माझा जो कपडा आहे मेन तो प्लेन आहे. त्याच्यासाठी मी काय करते, व्यवस्थित असं कटिंग करून घेऊ शकते, म्हणजे ॲडजस्ट करू शकतो ना आपण पार्ट इकडचा तिकडं खाली वरती असं काहीतरी. पण ज्यावेळी डिझाईन जर एका बाजूकडचीच असेल ना तर मात्र आपल्याला सगळे पार्ट त्या डायरेक्शननीच ठेवावे लागतात आणि मग कट करावे लागतात. आता मी बॅक कट करते आणि इथे सुद्धा बघा बऱ्याच ब्लाऊज पीस कसे असतात, छोटे येतात. मग तुम्ही असं एक एक पार्ट ठेवून कटिंग करायचं नाही, त्यावेळी तुम्ही काय करायचं, सगळे पार्ट अगोदर ब्लाऊज पीसवरती व्यवस्थित सेट करून घ्यायचेत आणि मग कटिंग करायचं. त्यामुळे आपल्याला एक अंदाज येतो की व्यवस्थित आपले सगळे पार्ट निघतील का याच्यामध्ये. जर एक एक कट करत गेलो आणि एखादा शेवटचा जर पार्ट नाहीच निघाला तर खूप मोठा प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे आपला एखाद्या वेळेस तो ब्लाऊज पण तयार होणार नाही जर एखादा मेन पार्ट राहिलाच तर. त्यासाठी तुम्ही असं करायचं आहे. आता हा माझा ब्लाऊज पीस मोठा आहे 1 मीटरचा, यामध्ये माझे सगळे पार्ट निघतात, कुठंही काही मला कमी पडत नाही आहे. तर मी अशा पद्धतीने सगळे अर्धा इंच वाढवून कटिंग करून घेतलेले आहेत. साईड पार्ट मी सांगितल्याप्रमाणे आपल्याला सरळ कपड्यावरतीच ठेवायचा आहे. कटोरी मात्र तिरक्या कपड्यावरती ठेवायची आहे, म्हणजे क्रॉस कपड्यावरती. कारण बघा आपण अस्तरवरती सुद्धा क्रॉस कपड्यावरती कट केली, मेन कपड्यावरही आपल्याला क्रॉस कपड्यामध्येच कट करायची आहे. तर शिलाईचा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका, त्यामध्ये तुम्हाला ब्लाऊजचं फिनिशिंग कसं करायचं हे बघायला भेटणार आहे. खूप छोट्या छोट्या गोष्टी मी सांगणार आहे, पण त्या खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे आपल्या ब्लाऊजमध्ये खूप फरक पडतो, फिटिंगमध्ये म्हणा, फिनिशिंगमध्ये म्हणा, आणि ब्लाऊज शिवायला जो वेळ लागतो ना त्यातही. तर व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ बघा. तर अशा पद्धतीने ते कटोरीचं आपलं कटिंग झालेलं आहे. आता योगपट्टी मी कट करते. 38 साईजचा आपला हा ब्लाऊज होता कटोरीचा. तर या पद्धतीने मी इथे योगपट्टी ठेवलेली आहे आणि मी याला कट करून घेते. तर या पद्धतीने इथे योगपट्टीचं पण कटिंग झालेलं आहे. फोल्ड आहे ते कपडा, तर मी तो फोल्ड कपडा कट करून काढते. तर सगळे पार्ट आपले आता कट झालेले आहेत. ज्यांनी कोणी आपली या ब्लाऊजची पेपर कटिंग बघितली नाही त्यांच्यासाठी मी शेवटी व्हिडिओ देत आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. ब्लाऊजवरून माप कसं घ्यायचं, अंगावरचं माप कसं घ्यायचं याचा पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो देखील जाऊन बघा. चला तर मग पुन्हा भेटूयात आपण यानंतरच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.